नागीण आयुर्वेदिक उपाय. नमस्कार, आयुर्वेदा या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
मी तुम्हाला रोज एका आजाराची माहिती सांगत असते. तर आपला आजचा आजार आहे किंवा आपला आजचा विषय आहे नागीण. नागीण हा आजार सर्वांच्या परिचयाचा आहे. नागिनची सुरुवात बेंबीपासून होते किंवा पाठीवर पुळ्या पुळ्यांनी पसरत जाते. या पुळ्या चमकदार असतात व त्याला खूप आग असते, खूप त्रासही होतो. तर तो त्रास शांत होण्यासाठी किंवा ती आग थंड होण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व आयुर्वेदिक पद्धतीने माहिती जाणून घेऊया. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करायला विसरू नका. जर तुम्हाला कुठली अडचण आली तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर मग चला जाणून घेऊया नागीण या आजारावर आयुर्वेदिक व घरगुती पद्धतीने उपचार कसा करता येईल. मी जे उपाय सांगितले आहे त्यापैकी कुठलाही एक उपाय सलग बरे वाटेपर्यंत करावा. सगळे उपाय बरोबर करायचे नाही, कुठलाही एक उपाय जो तुम्हाला शक्य होईल तो करावा. तर चला आज जाणून घेऊया नागीण या आजारावर घरगुती व आयुर्वेदिक उपाय. नंबर एक, ऊद पाण्यात उगाळून पुळ्यांवर दाट लेप द्यावा. नंबर दोन, कडुनिंबाची पाने, हळद पावडर व मीठ पाण्यात एकत्र वाटून त्याचा लेप द्यावा. नंबर तीन, तांदळाच्या धुण्यात दुर्वा वाटून त्याचा लेप द्यावा. नंबर चार, पांढऱ्या चाफ्याची शेंग पाण्यात उगाळून लेप द्यावा. ओला असलेला लेप उदाच्या धुराने वाळवावा. नंबर पाच, दुर्वाचा रस एक चमचा प्रमाणात दिवसातून तीन ते चार वेळा प्यावा. दुर्वाचा रस हा पुळ्यांवरही लावावा, जेणेकरून त्याची दाह शांत होईल. तर चला आणखी एक उपाय सांगणार आहे तुम्हाला. जांघेतील किंवा बगलेतील चट्टे, तर त्या चट्ट्यांसाठी आयुर्वेदिक व घरगुती उपाय काय आहे? तर त्यासाठी एकच उपाय आहे, दोडक्याचे वाळलेले मूळ व एरंड तेल हे उगाळून दिवसातून तीन ते चार वेळा जांघेतील किंवा बगलेतील चट्ट्यावर काही दिवस नियमित लावावे, जेणेकरून ते चट्टे हळूहळू कमी होतील. दोडक्याची वाळलेली मूळ एरंड तेलात उगाळावी व त्याचा लेप द्यावा. तर नेहमी हेल्दी व निरोगी राहण्यासाठी आयुर्वेदाला फॉलो करा. माहिती आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.